की जय. ऐसिया रावणाचे घरी मंद विवाह मितनारी, फुले गुंपविजे फुलारी, तैसी हारी स्त्रियांची.
आणि या ठिकाणी नाथ बाबा सांगू लागले आले आहे किंवा या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम आहे बाबा महाराज सविस्तर आपल्याला सांगणार आहेत. कारण का हा जो अन्नदानाचं महत्व आहे, याच ठिकाणी अन्नदान केल्यावर काय होतं, एका सीताचं सुद्धा महिमान सांगितले आलं आहे. म्हणून नामचिंतनाचा जो जपाचा या ठिकाणी नियम चालू आहे. म्हणून थोडं हनुमंत नावाचं चरित्र, नाम महात्मा नावाचं ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये नाम महात्म्याचं वर्णन केले आलं आहे. कुठं कशा प्रकारचं नामचिंतन केल्यावर पुण्य घडत आहे ते नाथ बाबा या ठिकाणी सांगत आहे. सांगितलं आपल्या घरी जर 10 आपण जप केले आणि आपण गाईच्या कोट्यामध्ये जर एक जप केला तर 100 पटीने जप केल्याचं पुण्य लागतंय. पण आता गाईचे कोटेच राहिले नाहीत, कुठं जप करायचा? नाथ बाबाला माहिती होतं गाईचे कोटे राहणार नाही, म्हणून शास्त्राने काय सांगितलेलं आहे, गाईच्या कोट्यात जर जप नाही करा भेटला तर तुम्ही काय करा, पर्वतावर करा, पर्वतावर म्हणजे डोंगरावर. त्याच्यापेक्षा 1000 पटीने एकदा राम म्हणल्याचं पुण्य घडत आहे. नदीच्या किनारी करा, 1000 पटीने पुण्य होत आहे. आणि ज्या ठिकाणी हनुमानजीची प्राण प्रतिष्ठा झाली आली आहे, मी कुणाच्या तरी मुखातून इथं ऐकलं होतं, रामदास स्वामींनी या हनुमंताची प्राण प्रतिष्ठा केली आली आहे. म्हणून या ठिकाणी जर जप केला, अनंत कोटी जप केल्याचं पुण्य लाभत आहे. कारण देव प्राण प्रतिष्ठा झालेल्या ठिकाणी चिंतन करा, अनेक प्रकारचं पुण्य लाभत आहे. दुसरा पर्वकाळ या ठिकाणी आपण वडाच्या झाडाखाली जाऊन नाम चिंतन करा, लाखो अशा प्रकारचा आपल्याला लाभ होत आहे. इथं वडाचं झाड आहे, इथं नदी जवळ आहे, हनुमान भगवंताची प्राण प्रतिष्ठा रामदास स्वामींनी केली आली आहे. आणि या ठिकाणी दरा सुद्धा आहे, चार दरी म्हणजे हे दरा आहे, त्या दऱ्यामध्ये नाम चिंतन केलं, पुन्हा गुरुजवळ नाम चिंतन केलं तर बाबा महाराजाचे समध्याचीच गुरु म्हणते प्रत्येक आले की बाबा महाराज आमचे गुरु आहे, म्हणून या ठिकाणी जप केले आलो पुण्य लाभत आहे. तशा प्रकारे या ठिकाणी राजा रावणाच्या घरी आपण फुलाच्या हारी करतोच ना, अशा हारीच्या हारी राजा रावणाच्या शेजे समोर उभा राहिले आली आहे. असं कुणी हनुमंतानी पाहितलेलं आहे.
हनुमंत लेवनिया त्या माजारी, शोधिता श्रीरामांतरी, त्या तव कामाचारी सीता सुंदरी तेथे नाही.
पहा या एकनाथ बाबांनी किती वेळ या ओवीकडे लक्ष द्या. हनुमंत कुणाच्या ठिकाणी सीतेचा शोध करीत आहे? राजा रावणाच्या पत्न्या जे स्त्री आहे त्यांच्यामध्ये. आता इथं सुद्धा चारदरीला पहा, महिला मंडळ जास्ती जप करतात, कोण्याही पुरुषाचं नाव नाही. म्हणून हनुमंत महिलेच्या ठिकाणी सीता आहे का बघत आहे आणि त्या ठिकाणी बघताना पुढे काय झालेलं आहे?
शोधिता असंख्यात नारी तेथे नाही सीता सुंदरी, तेची शोधावया पुढारी चाटोपधरी हनुमंत.
राजा रावणाच्या घराच्या ठिकाणी सर्व स्त्रिया पाहितल्या आल्या आहे, म्हणल्या ह्या सर्व चिंतन करीत आहे, पण या ठिकाणी सीता नाही अशा प्रकारे पाहितलं आणि हनुमानजी आहे आणि पुढल्या घराच्या ठिकाणी सीतेचा शोध करायला गेले आले आहे.
वाचक रामेश्वर महाराज कदम, सूचक सांगळे महाराज. आज वाचक सूचक राहणार आहेत, सगळ्यांनी माफ करा, सगळे होत नाहीत. कळकळीची विनंती आहे, कुणी रोष करू नका. पुढच्या शनिवारी वाचक सूचक मंडळीची पंगत आहे. जे वाचक सूचकांचा कोणची कोणची यादी आमचे रामेश्वर महाराज कदम, माने महाराज, खोटे महाराज, अजून सगळेच महाराज, तुम्ही कुणाचं नाव विसरलं तर म्हणते आमचं काय पट्टी देत नाहीत का आम्ही, सगळे आहेत तुम्ही. आणि सगळ्यांनी बसून पंगत पहिली उठल्यावर तुमची तुम्ही मिटिंग घ्या. माझ्यातर्फे एका वाचकाचे पैसे तुम्हाला मी देऊन टाकतो. आमच्या गावात एक आहेत इंद्रजीत आसरोबा मायकर, हे आमच्या वाचक, या वाचकाची एक पट्टी आमची तुमच्या मापात धरा आणि सुरू लवकर उरका.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान महाराज की जय. पुढे जाता एक एक देखिला रावणाचा मंचक, रत्न खचित आलोलिक सेज सम्यक सुमनाची.
असो, श्री गणेशाला वंदन करून, प्रभू रामचंद्राला स्मरून या ठिकाणी रावणाच्या महालातलं मंचकाचं त्या स्त्रियांचं सगळं वर्णन चाललेलं आहे. हनुमंतराय त्या ठिकाणी पाहू लागलेले आहेत. परंतु आता मला तर असं वाटायला लागलंय, सांगायचा धंदा सोडून द्या, ह्या मामाची चाल पकडावा. हो, लय भारी खेळ आहे.
छान छान छान. वयाच्या मानानं तुमचं कौतुक करतो बरं का बाबा. हा, मग या ठिकाणी हनुमंतराय म्हणते, या ठिकाणी माझी माता असती काय? नाही.
पहुडावया जस शिर पवन टाकीला स्वर्य सेजर चिली सुमनाकार सुगंध सेजर वसंत.
या ठिकाणी काय केलेलं आहे? सगळं फुलं, सगळं वसंत ऋतू. अहो, ज्याच्या आदेशावर 33 कोटी देवांचा राजा इंद्र देखील तिथं चाकरी करीत होता. वसंतन, ब्रह्मदेवन, खंडोबान वगैरे वगैरे सगळ्यांना प्रत्येकाचं आपापलं काम नेमून दिलेलं होतं. मग ह्या बाबाच्या घरी काय कमी का काय?
काया म्हणजे का शेजारी एकली निघाली मंदोदरी.
वा वा वा.
हनुमान म्हणे हे सीता खरे शोभा साजरी देखोरी.
वा वा वा. अहो, लगीन लागला असलं नवीन नवरा नवरीची नुसती गाडी बघायची म्हणलं, सजवायचं म्हणलं तर वेगळाच खेळ आहे. किती मेणबत्त्यान, किती त्या पट्ट्यान, किती फुलं, 12 भानगड. मग या ठिकाणी मंदोदरी त्या मंचकावर पहुडलेली पाहून हनुमंतरायाला वाटलं इतका साज थाट माट यथेच्छ वातावरण केलेलं आहे, याची आरती माझ्या मालकाची कांता याच्या ठिकाणी असावी. बोला.
श्रीरामाची निज कांता मज सापडली सीता. उल्हास हनुमंताच्या चित्त वयनाचा स्वानंदे.
बरं झालं, बरं झालं म्हणले. महिना सव्वा महिना झाला ज्याच्या करता तिष्ठत होत, भुयार पार करून आलो, समुद्र पार करून आलो, एक नंबर घरापासून या दुश्मनाच्या घरात आलो. आणि आलं ते आलं, इथपर्यंत आतापर्यंत जो काही वेळ गेलेला आहे त्या वेळाचं सार्थक झालेलं आहे, चीज झालं, बरं झालं माझी माता सीता सापडली.
रावणाची क्रिया भली सुंदर सीता एकले अशा परा केली नाही अभिलाषी तेने.
वाचक गोवर्धनजी बडे, वाचक गोवर्धनजी बडे, सूचक त्यांचे पिताश्री रामायणाचे भीष्माचार्य, ज्यांनी आयुष्यभर रामायणाची सेवा केली, असे आमचे गुरुवर्य संभाजी महाराज पाटील बडे.
रंगाला गोष्ट आली, मायकाचा आवाज आला की माझ्यावर तर हीच पडल्यावरीच होत. काय करावा काय करावा, सासू झालंय धाक. परंतु या ठिकाणी अशी असणारी ही जी काही लयच तुम्ही कुणी काढून घेतली हो, घाटाला लागले वर. चला बरं मला आता. चला.